केवळ अचूक आणि वेगवान नव्हे तर आपण पाहत आहात निपक्ष, निर्भीड, रोखठोक चौफेर महाराष्ट्र न्यूज.
पत्रकाराला मारहाण प्रकरणी वादाच्या भोवऱ्यात असलेल्या चकलंबा पोलीस ठाण्याचे प्रभारी नारायण एकशिंगे यांना देखील हटवण्यात आले असून जिल्हा विशेष शाखेतून सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप पाटील यांची त्या ठिकाणी नियुक्ती करण्यात आली आहे. पोलीस अधीक्षक अविनाश बारगळ यांनी हे आदेश काढले आहेत. चकलंबा पोलीस ठाण्यातील सहाय्यक पोलीस निरीक्षक नारायण एकशिंगे यांच्यासमोर सहकारी असलेल्या उपनिरीक्षकाने पत्रकाराला पोलीस ठाण्यात बोलावून बेदम मारहाण करण्यात आली होती. त्यामुळे पत्रकार संघटना आक्रमक होऊन पोलीस अधीक्षक अविनाश बारगळ यांना भेटून तक्रारी करत कारवाई करण्याची मागणी करण्यात आली होती. त्यामुळे मागील काही दिवसांपासून चकलंबा पोलिसांवर रोष वाढलेला होता. तसेच लाचखोर प्रकरणांमुळे ही चकलंबा पोलीस ठाण्याचे प्रकरण गाजले होते. पत्रकार मारहाणीच्या घटनेचा निषेध करत पत्रकारांनी निर्भीड पत्रकार संघाने बीड पोलीस अधीक्षक अविनाश बारगळ यांना भेटून चौकशी करून कारवाई करण्याची मागणी केली होती. त्यामुळे चकलंबा पोलीस ठाणे प्रमुखांची उचलबांगडी करून त्या ठिकाणी जिल्हा विशेष शाखेतून सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप पाटील यांची नियुक्ती करण्यात आली आहे. तर काही दिवसांपूर्वी बीड जिल्ह्यात दाखल झालेले पोलीस निरीक्षक शरद भुतेकर यांना आष्टी पोलीस ठाण्याची जबाबदारी देण्यात आली आहे. नारायण एकशिंगे यांना वाचक उपविभागीय गेवराई तर सोमनाथ जाधव यांची नियंत्रण कक्षात बदली झाली आहे. या बदलीचे आदेश दिनांक चार ऑक्टोबर रोजी रात्री उशिरा काढण्यात आले असल्याचे समजते. आमचे प्रतिनिधी अस्लाम कादरी, ब्युरो रिपोर्ट, चौफेर महाराष्ट्र.
ग्रामीण भागातील ग्राउंड रिपोर्ट, महाराष्ट्रातील चालू घडामोडींची अचूक माहितीसाठी चौफेर महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.